मिरजेत श्री शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं शिवप्रताप दौड संपन्न. आज श्री शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मिरज शहर आयोजित शिवप्रताप दौड मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शिवतीर्थ येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून दौडीला सुरुवात केली. मिरज शहरातील विविध मार्गावर या दौडीच्या तोफेच्या सलामीने तसेच औक्षण करून जंगी स्वागत करण्यात आले. हलगी वाद्याच्या गजराने तसेच शिवस्फूर्ती घोषणांनी परिसर दुमदुमला होता. विनायक माईनकर यांच्या नेतृत्वाखाली ही दौड मोठ्या उत्साहात पार पडली. वीर सावरकर चौक या ठिकाणी अफजल खानाच्या वधाचे पोस्टर लावून या दौडीची सांगता करण्यात आली.
म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, आज याच दिवशी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला आणि यमसदनीस पाठवलं अफजल खानाला. अफजल खानानं वर्षानुवर्षे बरेच अत्याचार केले होते. आजच्या दिवशी प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाचा कोतळा काढून वध केला. आज आपण तो दिवस शिवप्रताप दिन म्हणजेच मातृ पितृ इच्छापूर्ती दिन, जे शहाजीराजांची आणि जिजाऊंची जी इच्छा होती ती शिवाजी महाराजांनी आजच्या दिवशी अफजल खानाचा कोतळा काढून पूर्ण केली. आज आपण गुरुजींच्या आदेशानुसार श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं मिरजेतल्या शिवतीर्थावरून आज शिवप्रताप दौड काढण्यात आली होती. आज आपण हजारोंच्या संख्येनं भगवा झेंडा आणि अफजल खान वधाचं चित्र घेऊन आज आपण ही मिरजेतल्या प्रमुख मार्गावरून ही दौड काढण्यात आली होती आणि अंबाबाईच्या मंदिरापाशी आज समाप्त केलेली आहे. पुढच्या वर्षी मात्र चौकात चौकात अफजल खान वधाचे डिजिटल आणि फलक लावून हा शिवप्रताप दिन फार मोठ्या उत्साहात आपण साजरा करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.